नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा सन दोन हजार बावीसची प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. इयत्ता तिसरी विषय बुद्धिमत्ता चाचणी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्तेची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. बुद्धिमत्तामध्ये एकूण पन्नास प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक सव्वीस ते प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर. प्रश्न क्रमांक सव्वीस ते प्रश्न क्रमांक पन्नास हे या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे, सोडवून घेतलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक एकावन्न ते प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर सोडवून घेणार आहोत. बघा इथे पहिला प्रश्न असा आहे, वेदिकाला व अंजलीला चित्रकला आवडते, गायत्री व अंजलीला गायन आवडते, तर विशाखा सोडून सर्वांना कथाकथन आवडते, तर सर्वात जास्त कलांची आवड असणारी कोण आहे? बघा दिलेल्या माहितीनुसार वेदिका अंजलीला चित्रकला आवडतो, गायत्री अंजलीला गायन आवडते आणि विशाखा सोडून सर्वांना कथाकथन आवडतं. मग आता विशाखा सोडून बाकीच्या म्हणजे बघा वेदिका, अंजली आणि गायत्री. बघा इथे वेदिका, अंजली आणि गायत्री यांना कथाकथन आवडतं, ही दिलेली माहिती आहे. तर आपल्याला असा प्रश्न विचारला तर सर्वात जास्त कलांची आवड असणारी कोण? कलांची आवड मग सर्वात जास्त बघा चित्रकला, गायन आणि कथाकथन या तिघांमध्ये कोण आहे? बघा अंजली इथे पण आहे, चित्रकलेमध्ये, गायनामध्ये सुद्धा आहे आणि कथाकथनमध्ये सुद्धा आहे. तसं वेदिकाही आहेत का? नाही आहे, वेदिका दोघांमध्ये आहे, गायत्री बाकीच्या दोघां दोन कलांमध्ये आहे, पण अंजली मात्र तीनही कलांमध्ये आहे. म्हणून मग सर्वात जास्त गाय कलांची आवड असणारी कोण आहे तर अंजली. म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अंजली. पुढचा प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? मग बघा इथे एक, दोन, आता इथले बघूया. बघा हे झाले दोन, मी इथे लिहून घेते हे दोन, आतमध्ये छोटे छोटे दोन आहेत. आता बघा हा एक त्रिकोण होतोय म्हणून मग हा अधिक एक लिहिला आणि बघा हा एक त्रिकोण आणि हा एक त्रिकोण आणि हा एक त्रिकोण, म्हणजे एक, दोन आणि हा एक तीन आणि हा एक चार, पाच, सहा, असे एकूण किती त्रिकोण आहेत तर सहा त्रिकोण आहेत. पुन्हा एकदा सांगते, एक, दोन, तीन, चार, पाच आणि हा सहा. हा होणार नाही कारण हा इथे चिटकलेला नाही, हा सुद्धा होणार नाही कारण बघा इथे गोल भाग आहे त्याच्यामुळे हे दोन त्रिकोण होणार नाहीत. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सहा त्रिकोण आहेत. पुढचा प्रश्न बघूया, सोबतच्या वेन आकृतीमध्ये विविध खेळ आवडणाऱ्या मुलांची संख्या दर्शविली आहे. आकृतीचे निरीक्षण करा व दिलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधा.
पहिला प्रश्न बघूया. फक्त कबड्डी हा खेळ आवडणाऱ्या मुलांची संख्या किती आहे? मग बघा, चौकोनामधली जी संख्या आहे ती कबड्डी खेळणाऱ्यांची आहे, त्रिकोणामध्ये लगोरी आणि गोलामध्ये क्रिकेट खेळणाऱ्यांची संख्या आहे. आपल्याला फक्त कबड्डी विचारले. मग बघा, या चौकोनामध्ये फक्त कोणता अंक आहे? तर बघा, हा सहा एक आहे आणि हा दोन पण फक्त चौकोनात आहे. मग सहा आणि दोन, मग सहा अधिक दोन बरोबर किती होतात? आठ. म्हणजे कबड्डी खेळणारे किती जण आहेत? आठ जण आहेत. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. फक्त लगोरी व क्रिकेट हे दोन्ही खेळ आवडणारी मुले कोणती? लगोरी आणि क्रिकेट. लगोरी त्रिकोणामध्ये आहे आणि क्रिकेट गोलामध्ये आहेत. मग या दोघांमध्ये सामायिक कोण आहेत? कारण दोन्ही खेळ आवडणारे पाहिजेत. मग बघा, सात हा अंक त्रिकोणामध्ये पण आहे, म्हणजे लगोरी पण खेळतात आणि गोलामध्ये पण आहे, म्हणजे क्रिकेट पण खेळतात, म्हणून मग इथे सात हे उत्तर आहे. मग लगोरी आणि क्रिकेट हे ग-, दोन्ही खेळ खेळणारे मुलं आहेत सात. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. व ळा पा सा या अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील शेवटचे अक्षर कोणते? मग बघा, या अक्षरांपासून कोणता शब्द तयार होतोय? तर बघा, इथे पावसाळा हा शब्द तयार होतोय, पावसाळा. आता शेवटचं अक्षर विचारलं, मग शेवटला काय आहे? ळा आहे. मग ळा कुठे आहे? पर्याय क्रमांक दोन मध्ये. पुढचा प्रश्न बघा, छप्पन्न ते साठ साठी सूचना आहे. खालील प्रश्नात गटात न बसणारे पद ओळखा. बघा, खांदा, गुडघा, मनगट, कोपर. खांदा, मनगट आणि कोपर हे हाताचे भाग आहेत. गुडघा हा पायाचा भाग आहे, म्हणून मी इथे वेगळं आहे उत्तर. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे. गटात न बसणारे पद आहे पर्याय क्रमांक दोन गुडघा. पुढचा प्रश्न बघा, सातशे एकोणपन्नास, आठशे चौसष्ट, पाचशे पंच्याऐंशी आणि नऊशे अठरा. आता बघा, आता आपण इथे या जर सगळ्या संख्यांची बेरीज केली तर त्यांची बेरीज किती येते बघूया. बघा, नऊ आणि चार तेरा, तेरा आणि सात वीस, यांची बेरीज किती येते? वीस. यांची बेरीज बघा, सहा आणि चार दहा, दहा आणि आठ अठरा, यांची बेरीज किती येते? अठरा. आठ पाच तेरा, तेरा आणि पाच अठरा, यांची पण या सगळ्यांची बेरीज किती येते? अठरा. नऊ आणि एक दहा, दहा आणि आठ अठरा, यांची पण बेरीज किती येते? अठरा. मग या सर्वांच्या संख्येतील अंकांची बेरीज अठरा येते आणि याची मात्र वीस येते, म्हणून मग गटात न बसणारं आहे उत्तर पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया. बघा, इथे काटकोन त्रिकोण आहे, सगळीकडे इथे काटकोन आहे, इथे पण काटकोन आहे, इथे पण काटकोन आहे, इथे मात्र त्रिकोण आहे, लघुकोन त्रिकोण आहे, म्हणून मी ते गटात न बसणारं आहे आपलं पर्याय क्रमांक चार हे गटात न बसणारं पद आहे. पुढचा प्रश्न बघा, इथे मोर आहे, गाय आहे, म्हैस आहे आणि इथे कुत्रा आहे. गाय, म्हैस, कुत्रा हे सगळे पाळीव प्राणी आहेत आणि मोर काय आहे? पक्षी आहे. हे प्राणी आहेत आणि हा पक्षी आहे, म्हणून मी इथे गटात न बसणार आहे पर्याय क्रमांक एक मोर. पुढचा प्रश्न बघा, एकशे बारा, चारशे, तीनशे पाच आणि दोनशे दोन या सगळ्या संख्यांचा आपण विचार केला तर बघा एकशे बारा समसंख्या आहे, चारशे समसंख्या आहे, दोनशे दोन पण समसंख्या आहे आणि तीनशे पाच मात्र काय विषम संख्या आहे, कारण त्याच्या एकक स्थानी पाच अंक आहे, म्हणून मग तीनशे पाच ही काय झाली? विषम संख्या झाली. आता सम आणि विषम संख्या म्हणजे काय याच्यावरचा व्हिडिओ, स्पेशल व्हिडिओ मी आपल्या या चॅनलवर अपलोड केला आहे, तो तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तीनशे पाच. तर मी सोप्या पद्धतीमध्ये सांगते, समसंख्या म्हणजे काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतील एकक स्थानी तर त्या संख्येला काय म्हणायचं? समसंख्या. आणि ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक असतील त्या संख्येला काय म्हणायचं आपण? विषम संख्या. मग बघा इथे एकक स्थानी पाच अंक आहे म्हणून मग तीनशे पाच ही पूर्ण संख्या काय झाली? विषम संख्या. पुढचा प्रश्न बघूया. खालील आकृतींमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? आता बघा या संख्यांचा जर आपण विचार केला तर इथे आपण या कडेच्या दोन संख्यांचा वर्ग घेऊया. बघा एकचा वर्ग अधिक ही कडेची संख्या आहे दोनचा वर्ग, मग एकचा वर्ग किती आहे? एकच आहे. दोनचा वर्ग किती आहे? चार आहे. मग त्या दोघांची बेरीज चार आणि एक किती झाले? हे पाच. मग बघा इथे मध्ये पाच. आता तीनचा वर्ग अधिक या चारचा वर्ग, मग तीनचा वर्ग तीन त्रिक नऊ अधिक चारचा वर्ग सोळा, मग सोळा आणि नऊ यांची जर आपण बेरीज केली तर बरोबर बेरीज किती येते? पंचवीस येते. आता इथे पण बघा या सहाचा वर्ग अधिक या पाचचा वर्ग, सहाचा वर्ग सहा सहा छत्तीस अधिक पाचचा वर्ग पाचा पाचा पंचवीस, या दोघांची जर आपण बेरीज केली तर बघा सहा आणि पाच अकरा, हा चला आला एक, तीन आणि एक चार, पाच सहा, किती आली बेरीज आपली? एकसष्ट. मग बघा इथे एकसष्ट पर्याय आहे, पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, इथे आपल्याला इंग्रजी म-, अक्षरमाला दिलेली आहे आणि त्यावरचा प्रश्न आहे, वरील इंग्रजी अक्षरमालेत यम हे अक्षर कोणत्या दोन अक्षरांच्या मधोमध आहे? आता यम हे अक्षर विचारलं, बघा इथे यम आहे, इथे यम आहे, ह्याला आपण डार्क अंडरलाईन करूया. के आणि ओ, अ मध्ये दिले के आणि ओ, बघा इथे के आहे आणि इथे ओ आहे. बघा म पासून एक दोन अंतरावर के आहे आणि या यम पासून एक दोन अंतरावर यम आहे, म्हणजे दोघांच्या बरोबर मध्ये यम आहे, म्हणजे हे करेक्ट आहे. यफ आणि आर, आता यफ इथे आहे आणि आर कुठे आहे तर इथे आहे. मग बघा यम पासून एक दोन तीन चार पाच सहा सात हे सातव्या अंतरावर आहे आणि यम पासून आर बघूया एक दोन तीन चार पाचव्या, मग सात आणि पाच वेगळे आहे त्याच्यामुळे हे येणार नाही. बी आणि एक्स, बघा इकडे बी इथे आहे आणि एक्स इथे आहे. मग आता यमपासून बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, किती अकरा. आणि यमपासून आ एक्स बघूया, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकरा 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 सेम आहे म्हणून मग हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे अ आणि क हे आपलं उत्तर योग्य आहे. मग अ आणि क कुठे आहे? अ आणि क, बघा इथे अ आणि क, क आणि अ योग्य, उलटं दिले, क आधी दिले अ नंतर दिले तरी चालते. म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया. प्रज्ञा व प्रथमेश या बहीण भावांच्या आजच्या वयांची बेरीज तेवीस वर्ष आहे व त्यांच्या दोघांच्या वयात सात वर्षाचे अंतर आहे, तर वयाने लहान असलेल्या प्रथमेशचे आजचे वय किती? खूप सोपा प्रश्न आहे. प्रज्ञा आणि हा कोण आहे? प्रथमेश. यांच्या दोघांमध्ये किती वर्षाच्या, या दोघांच्या वयांची बेरीज किती आहे? आपल्याला दोघांचं वय माहीत नाही, पण बेरीज सांगितले तेवीस वर्ष आहे. दोघांच्या वयामध्ये अंतर किती आहे? त्या दोघांच्या वयामध्ये अंतर आहे सात वर्षाचं. हं. मग आधी आपण काय करायचं आहे, तेवीसमधून सात वजा करायचे. मग बघा तेवीसमधून जर आपण सात वजा केले तर किती येतात? सोळा येतात. मी काय केलं, त्या दोघांच्या वयांची जी बेरीज दिली होती त्याच्यातून त्यांच्या दोघांचं जे वयाचं अंतर आहे, त्यांच्या दोघांच्या वयातील जे अंतर आहे ते वजा केलं, किती आलं? तेवीस वजा सात सोळा आलं. आता हे सोळा दोघांमध्ये मिळून आहे, म्हणून मग या सोळाचं काय करायचं, निम्मे करायचे, म्हणजे सोळाला दोनने भागायचं. मग बघा बे के बे, बे आठी सोळा, वजाबाकी केली, सोळातून सोळा गेले शून्य आले, इथे किती आले आठ. मग बघा इथे मी आठ प्रज्ञाला देते आणि आठ प्रथमेशला देते. आता इथे काय सांगितले, वयाने लहान असलेले प्रथमेशचे, म्हणजे प्रथमेश हा वयाने लहान आहे म्हणजे प्रज्ञा मोठी आहे, म्हणजे आपण ज्यांच्या अंत वयातील जे अंतर होतं सात वर्षे वजा केलं ते आपण काय करूया, प्रज्ञाच्या वयामध्ये मिक्स करूया. मग बघा आठ अधिक सात किती आलं, पंधरा वर्ष. मग प्रज्ञाचं वय आहे पंधरा वर्ष आणि प्रथमेशचं वय आहे आठ वर्ष. मग आपल्याला विचारले कुणाचं, प्रथमेचं. मग बघा पंधरा हे वर्ष आहे, पंधरा आणि आठ यांची जर आपण बेरीज केली, बघा पंधरा अधिक आठ यांची जर आपण बेरीज केली तर बरोबर तेवीस येते. आठ पाच तेरा, हातचाला एक, एक आणि एक दोन, बरोबर तेवीस आले आहेत. म्हणजे आपण जे वय काढले ते करेक्ट आहे. प्रथमेश लहान आहे म्हणून मग प्रथमेशचं वय किती असणार आहे तर आठ वर्ष. म्हणून मग आपलं इथे उत्तर आहे प्रथमेश लहान आहे म्हणून प्रथमेशचं वय किती आहे आठ वर्ष. मग इथं आठ कुठे आहे, पर्याय क्रमांक तीनमध्ये. पुढचा प्रश्न बघा, चौसष्ट आणि पासष्टसाठी सूचना आहे. खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. आता बघा इथे एकशे एकवीस आहे, दोनशे बेचाळीस आहे आणि तीनशे त्रेसष्ट आहे. बघा इथे एकशे एकवीस, दोनशे बेचाळीस आणि तीनशे त्रेसष्ट. बघा आपण या दोघांची जर बेरीज केली, बघा या दोघांची बेरीज केली, एक आणि एक मधली संख्या मिळते दोन. या दोघांची बेरीज केली, दोन आणि दोन चार, तीन आणि तीन सहा. मग अशीच संख्या बघा आता इथे सहा आणि सहा बारा, मग हे नाही आहे, चार आणि चार आठ यायला पाहिजे, नाही आहे चार आणि चार आठ. मग बघा इथे चारशे चौऱ्याऐंशी, या चार आणि चारची जर बेरीज केली तर किती येते, आठ येते. मग चार आणि चार आठ, म्हणजे कडेच्या दोघांची बेरीज बरोबर मधलं उत्तर आहे. म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया, पंच्याण्णव ऐंशी प्रश्नचिन्ह पन्नास आणि पस्तीस. आता बघा पस्तीसपासून पंच्याण्णव मधून किती वजा केल्यावर ऐंशी आहेत, तर बघा पंच्याण्णव मधून आपण ऐंशी वजा करूया तर इथे आपल्याला कितीचा फरक सापडतो, पंधराचा फरक सापडतोय. म्हणजे प्रत्येकामध्ये पंधराचा फरक आहे. मग ऐंशीमधून जर आपण पंधरा वजा केले, बघा इथे ऐंशीमधून जर आपण पंधरा वजा केले, दहातून पाच, बघा इथे आपण हातचा घेतो या पद्धतीनं, दहातून पाच गेले इथे पाच राहिले, सातातून एक गेले इथे सहा राहिले, म्हणजे इथे किती आलं पासष्ट. आणि पासष्टमधून जर आपण पंधरा वजा केले, बघा पासष्टमधून जर आपण पंधरा वजा केले, पाचातून पाच गेले शून्य, सहातून एक गेला पाच, पन्नास. बघा इथे पन्नास आहे, म्हणजे प्रत्येकामध्ये पंधराचा फरक आहे. मग त्यानुसार आपल्याला कोणती संख्या मिळते इथे, तर पासष्ट ही संख्या आपल्याला मिळालेली आहे. म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पासष्ट. पुढचा प्रश्न बघा, तुमच्या शाळेच्या बागेत झाडावरून पडलेले कबुतराचे जखमी पिल्लू तुम्हाला दिसले तर तुम्ही काय कराल? घरी जायला उशीर होईल म्हणून निघून जाईल, स हे चुकीची क्रिया आहे. सर्व मित्रांना बोलावून काठीने त्या पिल्लाला त्रास देईल, हे पण चुकीचं आहे. आपण त्या पिल्लाला आधीच ते पिल्लू जखमी झाले आहे आणि आपण त्याला परत काठीने त्रास द्यायचा का नाही, हे सुद्धा चुकीचं राहील. बागेतील माळी मामांचे काम आहे असे समजून दुर्लक्ष करेल, हे चुकीचं आहे. कारण बघा ते पिल्लू जखमी झाले, मग त्या माळी मामांचं लक्ष जाईपर्यंत ते पिल्लूला अजून दुखापत होईल, हो की नाही. मग त्यापेक्षा आपण काय केलं पाहिजे, कुणाला तरी सांगितलं पाहिजे, भले मग ते माळी मामांना राहू दे किंवा काय, पण आपण दुर्लक्ष करायचं का नाही. मग ही सुद्धा क्रिया चुकीची आहे. चौथं बघा, पिल्लाला अलगद उचलून घेऊन वर्ग शिक्षकांच्या मदतीने त्याला औषधोपचार करून, हे योग्य कृती आहे. आपण आपल्या वर्ग शिक्षकांना सांगितलं पाहिजे. म्हणून आपल्या इथे योग्य कृती कोणती आहे, पर्याय क्रमांक चार. सदुसष्ट अडुसष्टसाठी सूचना आहेत. खालील प्रश्न आकृतीसारखी तंतोतंत दिसणारी जुळणारी आकृती पर्यायातून शोधा. बघा इथली आकृती आपल्याला अशी कुठे दिसते, तर बघा आपण पर्याय एकचा आधी निरीक्षण करूया. बघा हा सहा बाजू असणारा षटकोन इथे आहे, त्याच्यामध्ये चौकोन आहे. बघा चौकोनाचे कोन या बाजूंवर टेकलेले आहेत, म्हणजे इथे करेक्ट तसेच टेकले आहेत. आता याच्यामध्ये हे क्रॉस चिन्ह आहे ते चौकोनाच्या कोपऱ्यातून जाते, मग इथे सुद्धा तसंच गेलेलं आहे. आता बघा ही जी तिरकी रेषा आहे याच्या वर हे रंगवलेलं आहे, बघा याच्या वर रंगवले, या रेषेच्या इथे खाली रंगवले, म्हणजे जशी ही आकृती आहे तशीच ही आकृती आपल्याला दिसते. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. यासारख्या प्रश्नांमध्ये आपल्याला निरीक्षण महत्त्वाचं आहे, आपलं निरीक्षण महत्त्वाचं आहे. अडुसष्टमध्ये बघा सेम अशी आकृती आपल्याला पर्याय क्रमांक तीनमध्ये दिसत आहे.
आपण बघू शकता ए आणि हे रंगवलेले याच्यामध्ये तीन ब्लॉक्स रिकामे आहेत, एक दोन तीन. त्याच्यानंतर बघा एच्या बरोबर तिरक्या बाजूला खाली बी आहे आणि बीच्या बरोबर रंगवलेला भाग आहे आणि नंतर सी आहे. बघा इथे बी, बीच्या नंतर रंगवलेला भाग आणि त्याच्यानंतर सी आणि सीच्या नंतर बघा हे एक घर सोडून इथे डी आहे असं. आणि बघा हे सुद्धा तीनही एका लाईनमध्ये आहेत, म्हणून आपले सेम अशी आकृती आपल्याला कुठे दिसते तर पर्याय क्रमांक तीनमध्ये. पुढचा प्रश्न बघा, खालील चिन्ह मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी चिन्हमालिका पर्यायातून शोधा. बघा इथे दोन गोल आहेत, त्याच्यामध्ये दोन उभ्या रेषा आहेत, परत चौकोन किंवा आयत आहे त्याच्यामध्ये दोन आडव्या रेषा आहेत, परत दोन गोल उभ्या रेषा आहेत. आता इथे दुसऱ्या आकृतीचा विचार केला तर बघा इथे पहिली आकृती कट केली आहे, बघा इथला पहिला गोल कट केला आहे, तो पुढे नाही सरकवला आणि फक्त बघा इथे एक गोल राहिला, परत दोन चौकोन आणि परत दोन गोल, म्हणजे फक्त एक पहिली आकृती कट केली आणि बाकीचं आहे तसं पुढे मांडले. आता इथे पण बघा आपण ही आकृती काय करायची, कट करायची. मग राहिलंय काय बघा, हे दोन चौकोन आडवे आणि दोन उभे गोल. मग बघा बरं इथे दोन चौकोन, ही आकृती आपण विचार नाही करायचा, हे आता कॅन्सल करायची आपल्याला. मग हे दोन आयत बघा इथे दोन आयत आणि इथे दोन गोलांमध्ये दोन उभ्या रेषा. आणि आता बघा ही आकृती जर इथे आपण दाखवली, सपोज आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तर त्याच्यामध्ये बघा हा पहिला गोल काय, हा पहिला चौकोन कॅन्सल होईल आणि मग नंतर राहिलंय काय, एक चौकोन आणि दोन गोलांमध्ये दोन उभ्या रेषा, बघा असं सेम, म्हणजे पहिली आकृती फक्त लेस करायची आहे, कमी करायची आहे. म्हणून मी इथे कोणती आकृती येणार आहे, पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीचे कोणता घटक संच दाखवता येईल. आता इथे बघा आयतामध्ये गोल आणि त्रिकोण आहे, मग फूल मोगरा पेरू येईल का नाही, कारण फुलामध्ये मोगरा हा प्रकार आहे, फुलाचाच प्रकार आहे मोगरा आणि पेरू हे फळ वेगळं आहे. मग इथे होत आहे का मॅच, नाही होत आहे. सजीवांमध्ये कुत्रा मांजर, तर हे होऊ शकतं. बघा हे सजीव, हा चौकोन म्हणजे सजीव आणि सजीवांचे दोन प्रकार, एक कुत्रा आणि एक मांजर, कारण हे दोन वेगवेगळे आहेत, कुत्रा वेगळा आहे आणि मांजर वेगळं आहे, म्हणून मग हे होऊ शकतं. भारत श्रीलंका मुंबई हे नाही होऊ शकत, कारण बघा हे भारत आहे आणि भारतामध्ये श्रीलंका येईल का, नाही येणार आहे, म्हणून मग हे होणार नाही. मग इथे कोणतं येणार आहे तर पर्याय क्रमांक ब योग्य आहे. मग ब फक्त ब योग्य कुठे आहे तर बघा फक्त ब योग्य, पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा बऱ्याच वेळा काय होतं, मुलं अ ब क असतं, हे त्यांना योग्य उत्तर वाटलं तर लगेच ते काय करतात, ब ला हे करतात, मग त्यांना वाटतं हे दोन नंबरचं योग्य आहे, मग ते लगेच इथे जो दोन नंबरचा गोल दिलेला असतो तो दोन नंबरचा गोल रंगवतात. मग तसं न करता अ ब क असेल तर खाली एक दोन तीन चार पर्याय बघायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला शोधायचे आणि मग तो पर्याय क्रमांक आपल्याला काय करायचं ते उत्तर ठळक करायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया.
खालील तक्त्यात एका सांकेतिक भाषेत अक्षरांसाठी काही चिन्हे वापरली आहेत, त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधा. बघा आता वरील सांकेतिक भाषेत आपले राष्ट्रीय फूल कोणत्या चित्रसमूहाने तयार होईल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी आपल्याला माहीत पाहिजे की आपलं राष्ट्रीय फूल कोणतं आहे. मग आपलं राष्ट्रीय फूल आहे कमळ. मग बघा क साठी कोणतं अक्षर आहे तर गोल हे चिन्ह आहे. हं. आणि म साठी कोणतं आहे तर म साठी त्रिकोण वापरले आणि ळ साठी बघा चौकोनामध्ये क्रॉस चिन्ह हे असं वापरले. मग असं चिन्ह आपल्याला कुठे दिसते बघा, गोल, त्रिकोण आणि चौकोनामध्ये क्रॉस चिन्ह. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, या चिन्हाने तयार होणाऱ्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधा. मग बघा याच्यासाठी कोणतं चिन्ह आहे तर बघा गोलामध्ये क्रॉस चिन्ह म्हणजे व आहे. मग इथे लिहून घेऊया आपण व. आणि हे बघा एक दोन तीन चार पाच, पाच बाजू असणारा पंचकोन. मग पंचकोन कशासाठी आहे तर र या अक्षरासाठी आहे. मग इथे लिहून घेऊया आपण र. मग वर हा शब्द तयार झाला, या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. मग वरच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? वर खाली. मग खाली कुठे आहे? पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. सन दोन हजार वीसच्या नंतर येणारे लीप वर्ष पर्यायातून शोधा. आता आपणा सगळ्यांना लीप वर्षाची कन्सेप्ट माहीत असेल. लीप वर्ष म्हणजे काय? दर चार वर्षांनी येणाऱ्या आहे नाही, ज्या सालाला किंवा ज्या वर्षाला चारने भाग जातो त्याला आपण लीप वर्ष म्हणतो आणि लीप वर्ष हे दर चार वर्षांनी येतं. मग आता बघा दोन हजार वीसला चारने भाग जातो, बघा वीसला चारने भाग जातो, चार पंचे वीस म्हणजे पूर्ण भाग जातो, म्हणजे दोन हजार वीस हे लीप वर्ष आहे. मग याच्यानंतरचं लीप वर्ष परत कधी येईल? परत कधी येईल? लीप वर्ष चार वर्षांनी येतं. मग दोन हजार वीस, दोन हजार वीसच्या नंतर दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस हे काय आहे? लीप वर्ष आहे. मग दोन हजार चोवीस कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, एका सांकेतिक भाषेत चार बरोबर आठ, सात बरोबर चौदा, दहा बरोबर वीस असं लिहितात, तर त्याच सांकेतिक भाषेत सहा ही संख्या कशी लिहाल? मग संख्या बघता क्षणी आपल्या लगेच लक्षात येते की चारचे दुप्पट आठ आहे, म्हणजे चार दुने आठ, चारचे दुप्पट आठ, सातचे दुप्पट सात दुने चौदा, दहाचे दुप्पट दहा दुने वीस. मग सहाचे दुप्पट सहा गुणिले दोन, दुप्पट म्हणजे गुणिले दोन, मग सहा दुने बारा. मग बारा कुठे आहे? पर्याय क्रमांक दोनमध्ये. म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया. बघा शाळेपासून घरापर्यंत पोहोचताना आर्याचे तोंड किती वेळा पूर्वेकडे होईल? मग बघा इथे स्कूल लिहिले म्हणजे ही शाळा आहे आणि हे घर आहे. मग आता आपल्याला शाळेपासून घरापर्यंत जायचं आहे, म्हणजे इथून आपल्याला इथे जायचं आहे. मग पूर्वेकडे आपल्याला माहिती आहे अभ्यास करताना नेहमी आपल्या उजव्या हाताची दिशा असते ती पूर्व असते, म्हणजे इकडे पूर्व दिशा इकडे. मग बघा एक दोन तीन चार चार वेळाच. मग आपल्या इथे किती उत्तर आहे? चार वेळा. आर्याचं तोंड चार वेळा पूर्वेकडे होईल. मग या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये बुद्धिमत्ताची संपूर्ण प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेली आहे. आशा करते आपण सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.